कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड नगर परिषदेत सध्या प्रशासकीय राजवट सुरू असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आपल्या कामांसाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. प्रशासकीय राजवटीतच अनेक महत्त्वपूर्ण निर्णयांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्यानं नागरिकांमध्ये नाराजी आहे. अशातच माझी वसुंधरा अभियानांतर्गत महाड नगर परिषदेला बक्षीस अनुदान प्राप्त झाले होते. या अनुदानातून शहरात वृक्षारोपण उपक्रम हाती घेण्यात आला होता. तसेच CCTV खरेदीच्या निविदेबाबत माहिती अधिकारात अर्ज केला असता वेळेची मुदत संपूनही नगरपालिकेकडून माहिती पुरवण्यात आली नाही. यावरून मोठा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महाड शहर अध्यक्ष राजेश रजनीकांत शहा यांनी केला आहे. पक्षाचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनीही या आरोपाला दुजोरा देत नगर प्रशासनाच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. या गंभीर आरोपांची तात्काळ चौकशी करून महाड नगर प्रशासनानं लवकरात लवकर स्पष्टीकरण द्यावं आणि जबाबदारी निश्चित करावी अशी मागणी आता सर्वसामान्यांकडून जोर धरत असताना यावर महाड नगरपालिकेचे नगर अभियंता प्रवीण कदम यांनी स्पष्टीकरण दिलं आहे.
झाडांचा विषय नगरपालिकेमधला मांडला होता. ही मालिका कायम चालू राहील. यानंतरच्या आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये नगरपालिकेमध्ये आमचे अध्यक्ष राकेशभाई शहा यांनी महाड शहरामध्ये जी CCTVची निविदा काढली आहे त्याची माहिती 25/7/2025ला मागितली आहे. 28/7ला लिपिकांनी ती नोंदवून घेतलेली आहे. एका राष्ट्रीय पक्षाचा जबाबदार शहराचे अध्यक्ष जेव्हा एखाद्या विषयाची माहिती त्यांच्या लेखी स्वरूपात पत्रांनी मागतात तेव्हा नगरपालिकेसारख्या संस्थेने ती देणं अभिप्रेत आहे. आजच्या तारखेपर्यंत यासंबंधी कुठलीही माहिती श्री राकेश शहा यांना उपलब्ध करून दिलेली नाही. याच्यावर आमचा आक्षेप राहील. वारंवार जर अशा गोष्टी होत राहिल्या तर ही सदरची पत्र फ्लेक्सच्या माध्यमातून लोकांसाठी उपलब्ध करून देण्यात येतील, एवढाच इशारा प्रशासनाला माझा राहील.
नाही, महाड शहरामध्ये CCTV बसवण्यासाठी साधारणपणे 1.5 कोटी रुपयाचं निविदा काढलेली आहे. ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठेकेदारांनी काही का प्रमाणात कामही केलेलं आहे, परंतु अजून कंट्रोल युनिट आणि बाकीच्या गोष्टी बसवण्याचं काम अजून सुरू आहे. मटेरियल आलेलं आहे, ते काम पूर्ण होईल. जे काही शहा यांनी माहिती मागितलेली आहे ही गोष्ट खरी आहे. त्यांना आम्ही लवकरच माहिती देऊ. असं काही नाही माहिती द्यायचं नाही असा काही उद्देश नाही आहे. मग त्यांना जी काही आवश्यक आहे ती माहिती आम्ही उपलब्ध करू.